नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. मुलांना शाळेला सुट्टी पडलेली आहेत आणि काहीतरी खावं वाटतं, तर आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी एकदम झटपट तयार होणारा cake. तर इथे मी एका बाउलमध्ये अर्धा कप दही घेतलेला आहे, त्याच कपने अर्धा कप साखर आणि त्याच कपने अर्धी वाटी अर्धा कप तेल घेतलेलं आहे. आपल्याला एकाच कपाने साहित्य सर्व घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्सरने फेटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं अशा पद्धतीने. तर दुसरा इथे हातसुद्धा तुम्हाला दिसत असेल, तो हात म्हणजे माझ्या मुलीचा आहे. तर cake बनवायचं म्हटलं तर ती पुढेच असते आणि cake खायलासुद्धा पुढे असते. तर इथे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. जी साखर आहे ती छान अशी वितळवून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे, तर मैदा आपल्याला चालून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे चाळणी घेतले आणि चाळणीवरती 1 कप मैदा घालून घ्यायचा. हे सर्व योग्य प्रमाण मी सांगितलेलं आहे. तर घरच्या घरी एकदम साध्या पद्धतीने इथे आपण cake पाहणार आहोत. तर इथे व्यवस्थित असं हे मैदा चालून घ्यायचा. अशा पद्धतीने मैदा चालून घेतला की आपला cake आहे तो खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार होतो. तर चिमूटभर मीठ घालून घेतलं आणि व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे जसं दाखवलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला हे सर्व व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. जर बॅटर तुम्हाला जास्तच घट्ट वाटत असेल तर बॅटरमध्ये 1 ते 2 चम्मच दूध घातलात तरीसुद्धा चालेल, पण जे मी घेतलेलं सामान साहित्य आहे तेवढ्या साहित्यामध्ये हे व्यवस्थित असं हे झालेलं आहे आणि छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अगदी एका तारेमध्ये पडत आहे म्हणजे आपलं बॅटर छान असं तयार झालं आहे. तर बॅटर एका साईडला ठेवूया. आणि तर इथे मी केकचं भांडं घेतलेलं आहे आणि केकच्या भांड्यामध्ये cake ब्रेक करून घेणार आहे. जर तुमच्याकडे केकचं भांडं नसेल तर कुकरचा डब्बा घेतला तरीसुद्धा चालेल, कुकरचं जे भांडं असतं ते तुम्ही घेतलात तरीसुद्धा चालेल. तर इथे तेल लावून घ्यायचं पूर्ण भांड्याला आणि आता यामध्ये मैदा घालून घेते.
1 ते 2 चम्मच मैदा घालायचा आणि व्यवस्थित हे आपल्याला कोट करून घ्यायचं आहे मैदा अशा पद्धतीने. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो तुम्ही लावला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी व्यवस्थित असा मैदा लावून घेतला आहे आणि आपण आता बॅटरकडे वळूया. तर इथे बॅटरमध्ये 1 चम्मचभर सोडा घालायचा आहे. जो खायचा सोडा असतो तो घालायचा आहे किंवा तुम्ही इनो जरी घातलात तरीसुद्धा चालेल. तर इथे घातल्यानंतर व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं अशा पद्धतीने. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर जे आपण कोट करून घेतलेलं भांडं आहे त्यामध्ये घालून घ्यायचं, व्यवस्थित घालून घ्यायचं. आणि इथे मी OTGमध्ये हा केक ब्रेक करून घेणार आहे. जर तुमच्याकडे OTG नसेल तर तुम्ही कढईमध्ये केक ब्रेक करून घ्या. त्यासाठी 15 मिनटं अगोदरच कढई प्रीहीट करायला ठेवायची. तशाच पद्धतीने इथे मी OTGसुद्धा प्रीहीट करायला ठेवलेला आहे. तर इथे पाहताय OTGमध्ये इथे मी आता 15 मिनटं झालेली आहेत आणि इथे मी केक ठेवून घेते. झाकण लावून घ्यायचं आणि 160 ते 170 डिग्रीवरती आपल्याला हा केक तयार करून घ्यायचा आहे आणि 30 ते 40 मिनिटामध्ये आपला हा केक तयार होतो. तर व्यवस्थित आपला हा केक तयार झालेला आहे. टूथपिकने आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. जर टूथपिकला केक लागला तर परतला थोडंसं ब्रेक करायचं, पण आपला इथे केक छान असा आपला तयार झालेला आहे. तर इथे मी थंड करून घेतला आहे, 1 तास थंड करून घ्यायचा आणि त्यानंतरच आपल्याला हा केक बाहेर काढायचा आहे. तर एक प्लेट घेतले आणि प्लेटवरती आपल्याला हे भांडं पलटी करून घ्यायचं आहे. तर इथे मी पलटी करून आपला केक छान असा दिसत आहे. खरंच खूप सुंदर आपला केक तयार झालेला आहे. तर इथे पाहताय खूप सुरेख आणि सुंदर दिसतोय. तर इथे कट करून दाखवते तुम्हाला केक, खरंच खूप छान आणि सुंदर झालेला आहे. तर इथे थोडासा कट झालेला आहे, कारण माझी मुलगी जेव्हा तेव्हा केक बनवायचं म्हटलं की ती धडपडतच असते, त्याच्यामुळे इथे थोडासा केक कट झालेला आहे. तर इथे खूप छान आणि स्पॉन्जी आपला केक तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने हा केक बनवून पहा, तुम्हाला आवडेलच आणि लहान मुलेसुद्धा हा केक आवडीने खातील, एवढा भन्नाट चवीचा लागतो हा केक. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.